असा प्रामाणिक बैल पुन्हा होणे नाही. म्हणून मी नक्की राजू शेठला आवर्जून सांगेल, बैलगाड्याचं दुःख, मन्या गेल्याचं दुःख हे खूप मोठं आहे, परंतु मन्याच्या आशीर्वादाने राजू शेठ तुम्हाला नक्की मन्या परत मिळेल आणि पुन्हा अपराजित योद्धा म्हणून जवळेकर परिवार कायम या पुणे जिल्ह्यामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये अग्रस्थानी असेल. मी जास्त काही बोलत नाही, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. एक छोटीशी आठवण एक मिनिटात सांगतो. महेश दादा लांडगेंनी चिखली जाधववाडीमध्ये यात्रा भरवली. पहिल्या फेरीत बैल झोपला, मन्या ठेचाळला, बारी झाली अकरा नव्याण्णव. सेमी फायनलला बैल बैल झोपली, बारी झाली अकरा पंचेचाळीस. आणि ज्यावेळी फायनलला मेगा फायनलला बैल झोपली त्यावेळी बारा बारी झाली अकरा चोवीस. हे मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडत गेला, संपूर्ण पुणे जिल्ह्याला माहित आहे.
तिच्या कुस्तीबरोबरच शिवरायांच्या तलवारीची, पंढरीच्या वारीची आणि बैलगाड्याच्या बारीची परंपरा लाभलेल्या मराठमोळ्या महाराष्ट्रात मी एका गाडा मालकाची लेक तनुष्का काळूराम लंगोटे आज आपल्या समोर बैलगाडा क्षेत्रातल्या देवाला म्हणजेच आपल्या मन्याला कविता रूपी श्रद्धांजली वाहण्यासाठी उभी आहे. बैलगाडा क्षेत्रातला सूर्य कधीही न उगवण्यासाठीच बैलगाडा क्षेत्रातला सूर्य कधीही न उगवण्यासाठी कायमचाच मावळलाय. एका मुक्या जीवाच्या जाण्यानं सारा महाराष्ट्र हळहळलाय. वाटलं नव्हतं मन्या तू इतक्यात सोडून जाशील, लाखो मनांवर अधिराज्य गाजवणारा तू एका फोटोत कैद होशील. मन्या तुझ्या बारी मागं पळताना म्हातारा बी तरण व्हायचं, तू घाटाचा राजा झाल्यावर प्रत्येक पोरग पिवळ्या भंडाऱ्यात न्हायचं. मन्या तुझी बारी पुकारल्यावर घाट पुढच्या मिनिटाला भरायचा, तुझ्या तुफान वेगाच्या जोरावर तू सेकंदात घाट उभा करायचा. तुझा टोकन हातात आल्यावर अनाउन्सरचा आवाज आपोआप वाढायचा, तू पळायला लागल्यावर निशाण बहादराला निशाण टाकण्याचा सुद्धा विसर पडायचा. दोन्ही पाय ढासळून सुद्धा बारी भिडवत हा स्वतःच हवा स्वतःच रेकॉर्ड स्वतःच तोडायचा. आयोजकांना नियम व अटी मोडाव्या लागल्या होत्या मन्या तुला पळताना पाहण्यासाठी. महादेवानं देखील सोमवारच निवडला तुला स्वर्ग दाखवण्यासाठी, तुला स्वर्ग दाखवण्यासाठी. बंदीनंतर शर्यतीच्या फिक्या चित्रात भरलेला खंडाळ्याचा पिवळा रंग होतास तू, बैलगाड्याच्या पंढरीत उभा ठाकलेला आमचा पांडुरंग होतास तू. मन्या तू यापुढे कुठंच दिसणार नाही या विचारानंच मनात काहूर उठलंय. काही दिवसातच लाखो डोळ्यांचं पारणं फेडणारं बलमाचं आणि तुझं जुगाट आता कायमचंच तुटलंय, कायमचंच तुटलंय. तुझ्या दावणीची सारी बैलं तुला पाहण्यासाठी आसुसली आहेत. यापुढे तुझा कासरा कधीच हातात धरता येणार नाही म्हणून संघटनेची पोरं सुद्धा तरसली आहेत. माणिक मामांची चूक मी आणि मोरवे अण्णांची थाप परत तुझ्यावर पडेल.
का? जवळेकर लांडगे आणि भोसले अशी ऐतिहासिक जुगलबंदी पुन्हा एकदा घडेल का? एका रात्रीत नानांच्या देव्हाऱ्यातला देव कोणीतरी चोरलाय. एका रात्रीत नानांच्या देव्हाऱ्यातला देव कोणीतरी चोरलाय. घरातल्या इवलुशा पोरानं बी तुला पाहण्याचाच हट्ट धरलाय, पण त्याला काय माहित रे, त्याचा लाडका मन्याभाई आता मातीत पुरलाय. महाराष्ट्राचा लाडका देव सप्तहिंद केसरी मन्या आता फक्त मूर्ती पुरताच उरलाय. अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीस नेतात. अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीस नेतात. मरणोत्तर होऊनही लाखोंच्या काळजात घर करून राहणाऱ्या फकड्याला जवळेकरांचा सप्तहिंद केसरी मन्या म्हणतात, सप्तहिंद केसरी मन्या म्हणतात. धन्यवाद.
मी सगळ्यांचे दोन दोन रुपये इथे घेतले. मी आलो ना वापगावला, त्या लोहाराचं मत असायचं कुस्त्या लावायला. बाबू ताते दोन रुपये काढायचे, कुणाचं पोरग इथं बांधण्याचं पोरग आहे, दोन रुपये द्या रे. मी लय बापगावचे पैसे गोळा केले. पण हे आम्ही खूप पूर्वीपासून पाहिलेलं आहे. आणि ही जी भावना असते ना, ती भावना फार महत्वाची आहे. आणि त्यांना वाटतं मी आमदार व्हा, गाडा गाडाचा घाट भरायला पाहिजे, गाड्यातली लोक आले तर रामदास ठाकूर, तुम्ही नाव नाही घेतलं, रामदास ठाकूरनी मोठी यात्रा केली, चांगली यात्रा केली. आता म्हणलं सॉरी, ते काय तुतारी की काय मला माहित नाही, पण हे मोठी सॉरी. सगळ्यांनी तयार झाले. पहिला माणूस या गाव जिल्ह्यामध्ये ज्याला आमदार व्हायचं नव्हतं, काय नव्हतं, जिल्हा परिषद सदस्य तुम्ही स्वतःचा बाप गेल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही ज्याला केलं ना, त्याचे उतरा म्हणून बाबा राक्षेने पहिली घाटाची यात्रा खंडोबाच्या तिथं भरवली. कुठलाही स्वार्थ नव्हता. ही ऐतिहासिक यात्रा आणि ऐतिहासिक सुरुवात जी कोणी केली ना, ती बाबा राक्षांनी केली. कधीतरी आपण म्हणलं पाहिजे, नाही तर वनवासाच्या पोराला माणसं मानित नाही, पण कधीतरी केलं ना त्याच्याकरता गायलं पाहिजे. मग घाट पहिला आता एवढे अनाऊन्सर आहे, पण हिरामन कोळेकरांचं नाव घेतलं ना की भले भले घबरायची. सुरुवात कोणी केली? हिरामन कोळेकरांनी. ही माणसं जर एकदा माईक हातामध्ये मिळाला, अरे नाक्याला नाक्याला कोणी करावं तर हिरामन कोळेकरांनी करावं. मंगलदास बांधव आला ना, महाराष्ट्रातला असला पहिलवान, वाघ आमक तमक, माणूस भलतच असते त्या ठिकाणी छाती उठला. त्या ताकद असायची, ती ताकद आज जवळेकरांनी निर्माण केली. आणि खरोखर आहे, ज्यांनी ज्यांनी गाड्यांच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी अडचण निर्माण केलं ना, जशी जगामध्ये सात आश्चर्य आहे, जगामध्ये हे आठवं आश्चर्य असलंच पाहिजे जे बैलाच्या धाव्याला एवढी लोक आलेले आहेत. या पाठवून, कारण मी शालेय जीवनामध्ये असताना सातवीला मला नखऱ्या नावाचा धडा होता, नखऱ्या बैल होता, नखऱ्या त्याचा धडा होता. दादा तुम्ही पंधरा वर्ष खासदार आहात, तुम्ही चांगलं काम केलं, आता एकच काम करा की मन्या नावाचा धडा परत एकदा पाठ्यपुस्तकात आला पाहिजे. कारण काय आला पाहिजे?
त्याच्यात वाईटपणा नाही. अरे पण माणसावर तर प्रेम करणारी माणसं तुम्हाला मिळतीलही कदाचित, पण बैलावर आणि जनावरावरती प्रेम करणारी माणसं या अहिल्यादेवी होळकरांच्या या भूमीमध्ये, राजगुरूच्या या भूमीमध्ये निर्माण झाली ना, हे चित्र सगळ्यांना दाखवा आणि सांगा की बैलावर प्रेम करणारी माणसं सुद्धा असू शकतात. हे प्रेम आज जवळेकरांच्या वाट्याला आलं. आज जवळेकर तुम्ही किती श्रीमंत, तुमची किती सोन्याची दुकान मला माहित नाही, पण ज्या ज्या वेळेस तुमच्यावरती वाईट वेळ आली त्यावेळेस तुमचा एक तर सख्खा भाऊ आणि मुखी जनावर तुमच्या आशीर्वादाने उभी राहिली आणि म्हणून तुम्ही आज जिवंत आहात. तुम्हाला मारण्यासाठी काही कमी प्रयत्न नाही झाले. जवळेकर गाडला पाहिजे अशी सुद्धा देव पाण्यात घालणारी माणसं नाही होती. मी त्यांचा मित्रच आहे, मला माहिती आहे,
लागायला नाही बरं का.
पण बोलतो कोण? बोलायचं नाही, नको बाबा काहीतरी होईल. अरे होऊ दे, काय व्हायचं ते, वाघ्या म्हणलं तर खातो, वाघ्या म्हणलं तर खातो. पण ह्या ज्या भावना आहेत, अरे त्या राणा प्रतापांनी चेतक नावाची घोडी ठेवली, त्यांनी माणसावर विश्वास नाही ठेवला, आपल्या घोड्यावर विश्वास ठेवला आणि रान मारलं. छत्रपतींनी कृष्णा घोडी वापरली. छत्रपतींनी काय साधू माणसं नाही ठेवली, त्यांना माहिती आहे धोका होऊ शकतो, पण मुका जनावर धोका करू शकत नाही. कृष्णा घोडी ठेवली, हा हा म्हणता कुतुबशाही बादशाही सगळे त्या ठिकाणी पणाला लावले. हे फार महत्वाचं आहे, म्हणून मुक्या प्राण्यावरती प्रेम करावं. ही काय राजकीय सभा नाही, पण कधी कधी त्या ठिकाणी जनावरांचा सुद्धा इतिहास सांगण्याची वेळ आली. आणि एवढी माणसं आता तुम्ही बाहेर जाणार आहात, सगळेजण जाणार आहात, फक्त एकच करा की मनासारखं मरण आणि मनासारखी माणसाची ही श्रद्धांजली ठरणार आहे, एवढंच घेऊन जात आपण. आणि हिंदू धर्माचं संगोपन करणारा माणूस आज पुण्यातून एवढ्या मोठ्या संकटातून आज धनंजय देसाई आले. धनंजय देसाई, मी तुमचं मनापासून कौतुक करतो. अनेक वेळा हा माणूस या हिंदू धर्मासाठी जेलमध्ये गेलेला आहे, अनेक वाऱ्या त्यांनी जेलमध्ये केलेला आहे आणि माझी त्यांची भेट जेलमध्येच आहे. हा जो माणूस आहे, या माणसाला एकदा कथाचा आहे, केसावर जाऊ नका, बोलायला लागलं ना सरस्वती बोलती सरस्वती, तुकोबाराय, ज्ञानेश्वर सगळं कसं होतं प्रेम भरलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणी मला असं वाटतं, एवढंच सांगेल मी की चोखोबारायांनी सांगितलं, उस डोंगा परी सहे डोंगा का भुललास मरली या रंगा. त्या केसावर जाऊ नका, आतमध्ये घुसत कसा माणूस कळेल. आणि त्या राजूशेठच्या प्रेमासाठी तो माणूस आज इथं आलाय. हे जे प्रेम आहे, आणि तुझं मरीन ड्राईव्हची बाई इथे येऊन जर बैलाबद्दल बोलत असेल तर हे प्रेम कुणाच्या वाट्याला येणार नाही. म्हणून आज मन्या जवळेकरच्या जाण्यामुळे आपल्या सर्वच गाड्या मालकांना दुःख झालं आहे. ते दुःख हलकं करण्याची ताकद परमेश्वर तुम्हाला देव आणि असाच मन्या प्रत्येकाच्या गाड्या मालकाच्या घरामध्ये निर्माण हो आणि असंच प्रेम, आपुलकी भावना इथून पुढे भविष्यामध्ये मन्या आणि मन्या जवळेकरच्या आणि जवळेकर कुटुंबावर ठेवा, एवढी सदिच्छा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या जिवंतपणाच्या भारतीय चिंतन, मनन, संस्कृती आणि सभ्यता ही किती निसर्गाशी तादात्म्य पावली आहे आणि जीव जीवस्य जीवनम या सुभाषिताचं जिवंत उदाहरण म्हणजे मन्या बैलाची दशक्रिया विधी आहे. मी आपल्या सगळ्या ह्या माऊली तुकोबांच्या संस्कृतीने पोचलेल्या ह्या भूमीला धन्यवाद देतो की गाडा बैलांच्या स्पर्धा बंद व्हाव्यात म्हणून आकांत करणाऱ्या काही दुष्टशक्ती प्रयत्न करत होत्या, त्यांना हे उत्तर आहे समाजाचं. जनमानसामध्ये ह्या जीव जिवंतपणा किती आहे, ही सभ्यता, ही संस्कृती किती थोर आहे. आणि वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळविती असं तुकोबांचं आहे. पशुमध्ये शिवांचा नंदी पाहणारा, गायीमध्ये कामधेनू पाहणारा आणि प्रत्येक जीवाचं मूल्य आणि महत्व जाणणारा आणि त्या कुटुंबाला जमत नाही, एखाद्या परिवारातल्या नेत्याला जमत नाही, एवढी माणसं इथे जमतायत. ही आमच्या भारतीय संस्कृतीची श्रीमंती आहे. दशक्रिया विधी मन्याची असली तरी आमच्या श्रीमंतीचं हे साक्षात प्रदर्शन आहे. मी धन्यवाद देतो आणि व्यासपीठावरचे सर्व सन्माननीय आणि आपण सर्व धर्मनिष्ठ भारतीय धर्माचे पालक पाईक यांना धन्यवाद देतो. जरी मन्या बैलाचा दशक्रिया विधी हा खूप मोठ्या प्रमाणात होत असेल तरी शेतकऱ्याच्या घरी मेलेल्या प्रत्येक जनावराचा एक सुप्त पद्धतीने दशक्रिया विधी होतच असतो. मी धन्यवाद देतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि धन्यवाद देतो अशा श्रीमंत समाजाला. धन्यवाद.
त्यानंतर खासदार शिवाजीराव आढळराव पाटील.
त्या मन्या बाईला शेवटची श्रद्धांजली देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मन्याबाईवरती प्रेम करून, आमच्या दोन्ही बंधूंवरती प्रेम करून आपण सर्वजण उपस्थित राहिलेला हे आपलं ऋण आम्ही दोघं भाऊ आयुष्यभर विसरणार नाही. दादा, आपण प्रत्येक घाटामध्ये गेल्यानंतर जर एखाद्या बैलाची मोडतोड झाली तर त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स नसती, तर मी एक साधारण पंचवीस लाख रुपये किमतीची ॲम्ब्युलन्स मन्याच्या नावाने आपल्या हाताने लवकरच लोकार्पण करणार आहे. ती विना सेवा विना मोबदला संपूर्ण पुणे जिल्ह्यात जे जे तालुके असतील त्या त्या ठिकाणी त्या त्या यात्रेला जाईल आणि कोणत्याही त्या ॲम्ब्युलन्ससाठी एकही रुपया खर्च होणार नाही याची दक्षता घेईल. आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने परमेश्वर लवकरच आपल्याला एक मन्या नक्की देईल. थांबतो.
धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. महाराज, पसायदानाने सांगता करायची आहे. कृपया दोन मिनिटं पायातली पादत्राणं बाजूला ठेवून दोनच मिनिटात या ठिकाणी पसायदान होईल आणि त्यानंतर याच ठिकाणी पंक्ती पडल्या जातील.
आता विश्वात्मके देवी येणे वागयज्ञ तोषावे तोषोणी मददावे पसायदाने जे गळांचे व्यंकटी सांधू तया सद्क्रमी रतिवाळू भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तीव्र जाओ विश्व स्वधर्म सूर्य पाहू जो जे वांजिल तो ते लाहो प्राणीनाथ वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठाची मांदियाळी अनावरत भूमंडळी भेटतो तया बुधा. सळा कल्पतरुचे आरभ छेदना चिंतामणीचे गाव बोलिले जारणव पियुषांचे चंद्रवेजे अलांछन मार्तंडजे तापहीन ते सर्वही सदा सज्जन स्वयरेव किंबहुना सर्वसुखी पूर्ण होणी धेलोकी भजिजो आदिपुरुखे अखंडित आणि गंधोपजीवे विशेष लोकी द्रष्टा दृष्टविजे भवाबीज वेद म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणे बरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे बरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे बरे ज्ञानदेवो सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.
हे पहा, सर्व दादा बापूसाहेब पाठारे मित्र परिवार, माननीय श्री भूषणदादा ठाकूर मित्र परिवार येरवडा पुणे यांच्या वतीनं या ठिकाणी या मन्याबाईला श्रद्धांजली प्राप्त झालेली आहे.
कारण खेड तालुक्याचा ठाण्यावा दादा स्वतःपेक्षा जास्त जीव लावला होता तुला.
वाढणारी मंडळी ताबडतोब या ठिकाणी पात्र घेऊन यायचे आहे.
तुझ्या या मालकाला सो.
वाढते मंडळी पहिल्यांदा या ठिकाणी.
हिंद केसरी वादळ.